आश्वासन नको, शेतकऱ्यांना अनुदान मिळायला हवं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सुमारे दोन लाख शेतकऱ्यांना महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळावं अशी मागणी करण्यात आली होती. परंतु अजूनही शासनाकडून शेतकऱ्यांना हे सरसकट प्रोत्साहनपर अनुदान मिळालेले नाही. हे अनुदान शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावं या मागणीसाठी शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले व जिल्हा सचिव प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विभागीय उपनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. यावेळी बोलताना जिल्हा सचिव प्रसाद पाटील म्हणाले,
या महाराष्ट्रातील बळीराजाला प्रोत्साहनपर अनुदानाची आश्वासनाची पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आजच्या आमरण उपोषणाच्या निमित्तानं या विभागीय सहनिबंधक आणि शासनाला आमचं एवढेच सांगणं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या नावाखाली तुम्ही शेतकऱ्यांच्या अस्मितेसाठी खेळत आहात, हे खेळणं बंद करा. एसी मध्ये बसून या बांधावरल्या शेतकऱ्यांची थट्टा करणं आपण जर का बंद केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली आज आमरण उपोषण करत आहोत. मात्र याच्या अगोदर तसं आम्ही सांगितलंय, या पांढरपेशी अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या नादाला लागू नका. आज हे केवळ गांधीगिरी पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. याच्या उपरोक्त जर का तुम्ही ऐकत नसाल तर तुमचं खाली डोकं आणि वर पाय करायला महाराष्ट्र सैनिक चोवीस तास सज्ज आहे. माझं या शासनाला एवढंच सांगणं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कुठल्या चर्चा नको आहेत, आम्हाला किंवा कुठल्या आश्वासनं नको आहेत. जोपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रोत्साहन अनुदानाचे पन्नास हजार रुपयांची रक्कम जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहील. आणि या उपोषणाच्या दरम्यान कोणत्याही उपोषणकर्त्याच्या जीवाला जर का धोका पोचला तर त्याची संपूर्ण जबाबदारी विभागीय सहनिबंधक अरुण काकडे व त्यांच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची राहील, अशी या ठिकाणी मला या अधिकाऱ्यांना आम्ही चेतावणी देत आहोत.
यासमयी मनसेच्या कार्यकर्त्यांनी उपोषणस्थळी शासनविरोधी जोरदार घोषणाबाजी केली. उपोषणस्थळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू पाटील, अभिजित पाटील, दिलीप पाटील, यतीम होराने यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.